स्वीकारलेला आहे. पंढरपूरकरांना काय आव्हान करावं, काय आव्हान असणार आहे?
थांबा.
हा, रोल रोल.
प्रथमतः मी रिपीट कर.
एक प्रश्न घे परत.
ताई, नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय, काय भावना आहेत?
काय पहिली प्रतिक्रिया?
काय?
प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचं, तमाम मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते.
काय आव्हान आहे? आता तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे, पंढरपूरच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत, कोणत्या आता प्र- सुरुवात कुठून करणार तुम्ही?
ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही हे प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या, रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी.
तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे, काय चॅलेंज वाटतं का, काय आव्हान वाटतंय का काम करताना?
नाही, मला आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझे आहेत, समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत. सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी, इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. कुठलाही गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या, आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व छत्तीस जण असतील असा शब्द आहे.
पंढरपूरचा विकास करण्यासाठी कोणत्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करायचं काय नियोजन आहे का? सध्या केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, भाजपमध्ये जाचाल अशी एक चर्चा आहे.
नाही, आता तर तसं काही
शिंदे शिंदे गटात
शिंदे गटाची पण.
हो, शिंदे गटामध्ये जाचाल.
नाही, असं काही नाहीये. सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे. सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत. सध्या तर असं काही आमचं हे नाहीये. सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन, सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी भालके कुटुंबियाची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये काय राहणार आहे?
सर्व सगळ्यांना समावेशक असं घेऊन, सर्वांना सोबत घेऊनच इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून भालके कुटुंब निर्णय घेईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.